नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार, कारण की मित्रांनो आज जर तुम्ही नसता, जर तुमची साथ नसती मला, तर एवढं मोठं जी आपली फॅमिली आज झालेली आहे म्हणजे दोनशे के म्हणजे काय दोन लाख subscriber मिळवणं खूप अवघड गोष्ट आहे अशी मी मानतो. कारण की एक subscriber म्हणजे त्याचं एक मन म्हणू शकतो आपण. एखाद्याला subscribe करायला लावणं म्हणजे त्याचं मन जिंकणं आहे आणि ते एखाद्याचं मन जिंकायचं म्हणजे मित्रांनो अनोळखी व्यक्तीला जर आपलं मन जिंकायचं असेल तर खूप मोठी कला किंवा खूप मोठं काहीतरी करावं लागतं, तेव्हाच समोरचा व्यक्ती आपलं मन समोरच्याला देतो. ज्याप्रमाणे ह्या दोन लाख विद्यार्थ्यांनी मला त्यांचं मन दिलं म्हणजेच काय subscribe केलं, म्हणजे कुठेतरी त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला की हां चला सरांकडून आपल्याला काहीतरी चांगलं मिळणार आहे, या चॅनलकडून आपल्यालाच काहीतरी चांगलं मिळणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी आपल्याला चांगलं नॉलेज, कुठेतरी आपल्याला एक चांगली माहिती मिळेल आणि त्याचा भविष्यात का होईना किंवा वर्तमानात का होईना आपल्याला चांगला उपयोग होईल. I think मला असं वाटतं मित्रांनो, ह्या दोन लाख सबस्क्रायबरपैकी जरी एक subscriber जरी आपल्या वर्दी आपल्या चॅनलमध्ये घातली असेल तर या चॅनलला खरंच खूप मी मोठं मानतो. कारण की या चॅनलमुळे जर एखाद्याचं आयुष्य घडलं असेल तर खरंच म्हणजे कुठेतरी सार्थक झालं असं मी समजेन. तर मित्रांनो थोडक्यात सांगेन मी की हे जे आज मला मिळालेलं आहे म्हणजे दोन लाख subscriber मला मिळालेलं आहे, हे दोन लाख फॅमिली मिळाली आहे, माझ्यासाठी खूप मोठी एक माझ्या कामाची पावती आहे किंवा असं म्हणू शकतो आपण की मला तुम्ही दिलेली एक मोठी देणगी आहे. याच्या व्यतिरिक्त मला काही नको, कारण की आपण आजपर्यंत जे काही काम केलं आहे, आजपर्यंत जे काही तुम्हाला नॉलेज दिलं आहे हे निस्वार्थ दिलेलं आहे. जे काय मिळतं आहे प्रत्येकाला, ह्यातले काही मित्र त्यांना माहिती आहे की आपल्याला यूट्यूबकडून काहीतरी मिळतं आहे, परंतु ते त्यांच्याकडून मिळतं आहे, आपल्याला तुमच्याकडून काही एक घ्यायचं नाही असं मी ठरवलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर निस्वार्थी सेवा चालली आहे का तर चालली आहे आणि खूप चांगली सेवा चालली आहे. ही सुद्धा एक देशसेवाच आहे, कारण की आपण सुद्धा एक सोल्जर घडवतोय ह्याची एक मनातून आनंद मला प्रत्येक वेळी होत असतो. काय होतं मित्रांनो की आपण जेव्हा एका गावापेड्यात राहत असतो, मी सुद्धा राहत होतो, मलाही खूप कमी गोष्टींचं नॉलेज होतं, मलाही माहीत नव्हतं भरती कशा करायच्यात, काय करायचं आहे, कसं जायचं, कुठे जायचं, काहीच माहीत नव्हतं. तेव्हाच माझ्या मनामध्ये हा प्रश्न आला की ज्याप्रमाणे मी होतो त्याप्रमाणे माझ्यासारखे असंख्य विद्यार्थी असतील आणि त्यांना कोणाला ना कोणाची तरी गरज आहे की जे त्यांना अशा प्रकारे गाईड करतील. त्यामुळेच हा आपल्या चॅनलची सुरुवात झाली होती. लवकरात लवकर म्हणजे जेव्हा आपण गेल्या वर्षीच म्हणू की आपली एक लाख सबस्क्रायबरची फॅमिलीसुद्धा पूर्ण झाली होती, त्याची पावती म्हणून आपल्याला यूट्यूबकडून हे सिल्वर प्ले बटन आलं होतं. खूप आनंद झाला होता, कारण की अशा प्रकारची एक आपल्याला एक पावती मिळणं किंवा अशा प्रकारचं एक आपल्याला शाबासकी मिळणं, ते सुद्धा गुगलकडून, यूट्यूबकडून, म्हणजे आज जागतिक लेवलला जे काम करते आपण म्हणू शकतो, त्यांच्याकडून आपल्याला अशी एक पावती मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि तीसुद्धा तुमच्यामुळे मिळणं विषयच नाही, म्हणजे त्याबद्दल आपण बोलूच शकत नाही की आपल्याला किती मोठा आनंद मला झाला आहे. आणि मला नव्हतं वाटलं की एवढं लवकर आपले दोन लाख subscriber पण होतील, पण झाले मित्रांनो, त्याबद्दल मनापासून आभार. आणि त्याच्याचबद्दल आपण एक ठरलेलं आहे, जसं तुम्ही टायटल पाहिलं किंवा जसं तुम्ही थंबनेल पाहिली की तुम्हाला आज एक स्पेशल गिफ्टसुद्धा मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. खूप मोठी गोष्ट तुम्ही मला दिलीत, तर मलाही माझी एक आपण म्हणू शकतो एक कर्तव्य आहे की मलाही तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. ते गिफ्ट मी तुम्हाला पुढं सांगेलच. त्याआधी मी थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. म्हणजेच काय, थोडक्यात आपण म्हणू शकतो की कची बाराखडी मला तुम्हाला सांगायची आहे. म्हणजेच का, कशासाठी, कोणासाठी, या गोष्टी म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत का, कशासाठी आणि कोणासाठी, याचं जर तुम्हाला महत्त्व जर कळलं, या प्रश्नांची उत्तरं ज्या दिवशी तुम्हाला मिळाली ना त्या दिवशी तुम्हाला नक्कीच वर्दी तर मिळणारच, परंतु ज्या गोष्टींसाठी तुम्ही ह्या पृथ्वीतलावर जगताय आपण म्हणू शकतो किंवा आता तुम्ही जीवन जगताय त्यासुद्धा मिळतील. म्हणजेच काय, थोडक्यात सुरुवात सांगेन मित्रांनो, का म्हणजे समजा आता तुम्ही भरती करताय, आपल्या चॅनलवरती मोस्टली भरतीच करतायत सगळे, तर प्रत्येक जो विद्यार्थी आहे जेव्हा आपण सकाळी उठतो, बाकीचे वेळ तुम्ही मग बघू शकता फिजिकल करायचं आहे, लेखी करायचं, हे करायचं, ते करायचं, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आज ज्या काही गोष्टी सांगेन त्यासुद्धा कधीतरी ट्राय करून पहा. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा स्वतःला एक का विचारा. का म्हणजे काय, आज सकाळी आपण का उठलोय हा पहिला प्रश्न विचारा. का उठल्यानंतर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण जे काय करणार आहे ते का करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही स्वप्न आहे, आपलं समजा आता तुमचं वर्दी मिळवण्याचं स्वप्न आहे, ते का बघतोय, या तीन चार प्रश्नांची उत्तर स्वतःलाच विचारा. का का ह्या काचं जर उत्तर तुम्हाला मिळालं तर नक्कीच तुम्हाला कुठेतरी एक आतून स्पिरिट मिळेल, आतून मोटिवेशन मिळेल की आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे आणि आपल्याला ही गोष्ट मिळवायचीच आहे. कारण स्वतःला विचार विचारलेले जे प्रश्न असतात ना ते खूप कठीण असतात आपण असं म्हणू शकतो. दुसऱ्याला जेव्हा आपण प्रश्न विचारतो ना त्याची उत्तरं मिळवण्यासाठी आपल्याला एवढी आतुरता नसते किंवा चल ठीक आहे नाही दिलं तर नाही दिलं असं असतं. परंतु स्वतःला जेव्हा आपण प्रश्न विचारतो ना तेव्हा नक्कीच त्याचं उत्तर खूप चांगलं अपेक्षित असतं आणि तिथे आपण खोटंसुद्धा बोलू शकत नाही, कारण माणूस स्वतःशी कधीच खोटं बोलू शकत नाही आहे. त्याच्यामुळे त्याचं उत्तर आपल्याला खरंच मिळणार आहे. हे झालं का, लिहून घेतलं तरी चालेल. त्यानंतर कशासाठी, आता का हे झालं आपल्यासाठी, कशासाठी म्हणजे आपल्याला काहीतरी त्याच्याकडून एक मोबदला हवा असतो. म्हणजे काय, समजा आपण वर्दीचाच विचार करूया. सकाळी आपण पहिला प्रश्न विचारला का, का झाल्यानंतर कशासाठी, म्हणजे आपण वर्दी कशासाठी मिळवायची आहे, आपल्याला हे सगळं कशासाठी करायचं आहे, आपण स्वप्न कशासाठी बघतोय. वर्दीचा जरी विचार केला तर त्यामध्ये उत्तर तुम्हाला मिळणार एक तर देशसेवेसाठी, दुसरं उत्तर तुम्हाला मिळणार तुमच्या आईवडिलांसाठी, तिसरं उत्तर तुम्हाला मिळणार कोणतरी तुमची गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड असेल त्याच्यासाठी, ते चौथं उत्तर मिळणार तुमच्या नातेवाईकांना काहीतरी करून दाखवण्यासाठी, चौ पाचवं उत्तर तुम्हाला काय मिळणार, कोणतरी तुम्हाला चिडवतंय, कोणतरी तुम्हाला कमीपणा दाखवतंय, त्याच्या विरुद्ध आपल्याला जाऊन वरती जायचं आहे म्हणून त्यासाठी. आणि सहावं उत्तर मिळेल तुम्हाला सॅलरीसाठी, म्हणजे आपल्या घरातली फायनान्शियल कंडिशन सुधारण्यासाठी. हे झालं कशासाठी. ह्याचं जरी उत्तर तुम्हाला परफेक्ट मिळालं स्वतःला, पाच सहा उत्तरं मिळालं तरी चालतील, कारण आपलंच प्रश्न आहे आपलंच उत्तर आहे.
तर हे झालं कशासाठी, का, कशासाठी. त्याच्यानंतर येतो काय, कोणासाठी. आता कोणासाठी मित्रांनो म्हणजे काय की आपण हे सगळं कोणासाठी करतोय, काय गरज आहे आपल्याला हे सगळं करायची, म्हणजे ज्याच्यासाठी आपण करणार आहे तो त्याला त्यातून समाधान मिळणार आहे का, ह्या प्रश्नाचं जरी तुम्हाला उत्तर मिळालं तर नक्कीच तुम्ही पुढे जाणार आहात. तर ह्या सगळ्या ही जी मी तुम्हाला सांगितलं का, कशासाठी आणि कोणासाठी, हे तीन प्रश्न रोज सकाळी डोळे झाकून जर तुम्ही स्वतःला विचारले आणि स्वतःला जर एका वर्दीत पाहिलं किंवा जे तुम्ही स्वप्न बघताय त्या स्वप्नात जर पाहिलं तर नक्कीच तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट ते तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे, तुमची वर्दी तुम्हाला मिळणार आहे. हेच तुम्हाला थोडक्यात सांगायचं होतं, जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे. आता सगळ्यात मोठी अनाउन्समेंट म्हणजे काय की जसं तुम्ही टायटल पाहिलं मित्रांनो की तुम्हाला सगळ्यात मोठं गिफ्ट आज मिळणार आहे, कारण आपले दोनशे के दोन लाख subscriber झालेले आहेत. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, त्याबद्दल मनापासून आभार मित्रांनो. तर आज आपल्याला हे करायचं आहे की आज दोनशे के या मुहूर्तावर म्हणू शकतो की जशा ज्याप्रमाणे मी आ तुम्हाला सगळं काही देत गेलो, तुम्ही मला subscribe देत गेला किंवा तुम्ही मला तुमचं मन देत गेला, त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा मी तुम माझी सेवा नक्कीच तुम्हाला देईल. अजून एक गोष्ट, आजपासून मित्रांनो आपल्या चॅनलवरती गणितासाठी मी असा एक विचार केला मित्रांनो की अकॅडमी लावली किंवा कुठे क्लासेस घेतले तर सगळे विद्यार्थी ते एफर्ट करू शकत नाही आहेत, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांची फायनान्शियल कंडिशन एवढी स्ट्रॉंग नाही आहे. त्यामुळे आपल्या मी एक असा विचार केला की आपल्या चॅनलवरती चला गणिताचा का होईना पण क्लासेस सुरू करावेत, म्हणजेच फ्रीमध्ये क्लासेस सुरू करावेत. याच्यामध्ये मला तुमचीसुद्धा मदत लागणार आहे. म्हणजेच काय, पहिली मदत काय लागणार आहे की तुम्हाला कोणते क्लासेस हवेत गणित ह्या विषयासाठी. बाकी विषयाचा अजून विचार केला नाही आहे मित्रांनो, कारण की त्यासाठी सुद्धा मला टीचर्स पाहिजेत. पण याच्यासाठी मी टीचर्स आपले जे शिक्षक आहेत ते स्वतः मला म्हणले की मला नक्कीच आप आपले जे subscriber, आपली जी फॅमिली यांची सेवा करायची आहे. त्याच्यामुळे एक फ्रीमध्ये आम्ही क्लासेस इथे मॅथ्सचे आपले घेणार आहोत. त्याच्यामुळे तुमची मदत काय लागणार आहे मला, एक तर पहिलं म्हणजे कमेंटमध्ये तुम्हाला द्यायचं आहे की कोणते टॉपिक तुम्हाला हवे आहेत. दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना आपले हे व्हिडिओ शेअर करायचे आहेत, म्हणजे त्यांचंही कुठेतरी चांगलं भलं होऊन जाईल तुमच्यासोबत. तिसरी गोष्ट मित्रांनो, जर आमचं काही चुकत असेल किंवा जर आम्हाला अजून काही इम्प्रूव्ह करायचं असेल ते सुद्धा तुम्हाला इन्स्ट्रक्शन तुम्हाला आम्हाला द्यायचे आहेत. म्हणजेच काय, पहिल्यांदाच आपण आपल्या चॅनलवरती हा प्रयोग करतो असं म्हणायला काय हरकत नाही आहे की गणिताचे तास आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर सुरू होणार आहेत. हे दोनशे के झाल्याबद्दल सगळ्यांना एक गिफ्ट म्हणू शकतो, कारण की मला असं वाटलं मित्रांनो की अभ्यास हा आपल्याला ऑनलाईनसुद्धा होतोच, ऑफलाईनसुद्धा होतोच, परंतु कुठेतरी गाईड तिथेसुद्धा खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आम्ही हा विचार केला की आपल्याला एक गणिताचे क्लासेस जे आहेत ते लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती ह्या महिन्यातच सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, जर हा कन्सेप्ट तुम्हाला आवडला असेल, जर तुम्हाला नक्कीच वाटत असेल की हे सगळं लवकरात लवकर सुरू व्हावं, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याच्यावरती लवकरात लवकर आम्ही प्रयत्न करू. हा प्रयत्न असणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. म्हणजे जेवढं आमच्याकडून आम्हाला बेस्ट देता येईल आम्ही नक्कीच देऊ.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक subscribe करा. मित्रांनो, पुन्हा एकदा मनापासून आभार आपले दोनशे के फॅमिली पूर्ण केल्याबद्दल. पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.